भुजबळांना जीवे मारण्याच्या धमकीवर चंद्रकांत पाटलांचे मोठे वक्तव्य, म्हणाले, राज्यात जे काही सुरू आहे ते अनाकलनीय. छगन भुजबळ यांना पुन्हा एकदा जीवे मारण्याची धमकी आली आहे. त्यांच्या नाशिक येथील कार्यालयात पत्राद्वारे धमकी देण्यात आली आहे. यावर उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. चंद्रकांत पाटील म्हणाले की राज्यात जे काही सुरू आहे ते अनाकलनीय आहे. शांतपणे सर्व पक्षांनी एकत्र बसून त्याचा विचार करणे आवश्यक आहे. भुजबळांना आलेल्या धमकीबाबत दखल घेण्यासाठी सरकार सक्षम असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. नाशिक येथे पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. मुलींना मोफत शिक्षण देण्याच्या निर्णयावर चंद्रकांत पाटील म्हणाले की परभणीतल्या एका मुलीने आत्महत्या केली होती आणि चिठ्ठीत लिहिले होते की पैसे नाही शिक्षणासाठी, त्यामुळे संवेदनशील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी हा निर्णय घेतला आहे. सर्व जात पंथ धर्माच्या मुली आता शिक्षण घेऊ शकतात. चाळीसगाव येथील माजी नगरसेवक बाळू मोरे यांच्या मृत्यूबाबत चंद्रकांत पाटील म्हणाले, चाळीसगाव माजी नगरसेवकाच्या मृत्यूबाबत मला अधिक माहिती नाही. हल्ला झाला हे मला माहीत होते, पण अपुऱ्या माहितीवर बोलणार नाही. विरोधक राज्यात गुन्हेगारी वाढल्याचा आरोप करतायत. यावर ते म्हणाले की राज्यात घडणाऱ्या गुन्हेगारी घटना या चिंताजनकच आहेत. सरकार याबाबत सतर्क आहे. निखिल वागळे यांच्याबाबत चंद्रकांत पाटील म्हणाले की पंतप्रधानांबाबत इतक्या खालच्या पातळीवर जाऊन बोलले तर त्यांच्यावर श्रद्धा असलेल्या माणसांकडून प्रतिक्रिया उमटणे हे स्वाभाविक आहे. हा संताप लक्षात घेऊन वागळेंनी नीट बोलावं. बोलण्याचा पण काही स्तर आहे, पद्धत आहे.
काय सांगणार तुम्ही?
नाही, असं आहे की पुन्हा एकदा लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा, बोलण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. परंतु जर जरांगे पाटलांचा एक महत्त्वाचा मुद्दा कुणबी नोंदी सापडणाऱ्यांना कुणबी सर्टिफिकेट हा मार्गी लागला असेल, त्याच्यानंतर उर्वरित कुणबी नोंदी न सापडणाऱ्यांना मराठा आरक्षण मिळण्यासाठी मागास आयोगाचा सर्वे पूर्ण झाला असेल, मागास आयोगाचा रिपोर्ट तयार करण्याचं काम सुरू असेल, कुठल्याही क्षणी मागास आयोगाचा रिपोर्ट पूर्ण होईल आणि सरकार म्हणजे मुख्यमंत्री महोदय मराठा समाजाला कुणबी नोंदी न सापडणाऱ्यांना आरक्षण देण्याचा निर्णय करतील. असं असताना उपोषण करण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं, पण हा प्रत्येकाचा आपला आपला अधिकार आहे.
आता जरा आलेली आहे, त्यामुळे धमकीचं पत्र घरी आलेलं आहे आणि सुपारी त्यांना देण्यात आलेली आहे मारण्याची, असं देखील म्हटलं.
धमकीचं पत्र त्यांच्या घरी आलंय, जीवे मारायचं.
नाही, असं जे चाललंय राज्यामध्ये ते सगळंच अनाकलनीय आहे, न कळणारं आहे. कुठेतरी शांतपणे सर्व पक्षांनी एकत्र बसून त्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आलेल्या धमकीची दखल घेण्यामध्ये, त्याची काळजी घेण्यामध्ये सरकार सक्षम आहे.
Bureau report, SBN Marathi, Nashik.